तर नमस्कार मित्रांनो, आजची कविता भारत आणि पाकिस्तान या दोन देशावर कविता आहे. तर कविता अशी आहे, कवितेच्या शब्दाकडे नीट लक्ष द्या. चला कविता चालू करतो. तर कविता अशी आहे. ओ फायरिंग करून पाकिस्तानासारखा ओढून घेतो या त्रास, भारतीय लोकांचा अभ्यास बघून तुमचा पळून गेला या बॉस. फायरिंग करून पाकिस्तानासारखा ओढून घेतो या त्रास, भारतीय लोकांचा अभ्यास बघून तुमचा पळून गेला या बॉस. शेजारी समजून चांगलं हे उमजून, शेजारी समजून चांगलं हे उमजून, आमचं शांत शांत बसे कसा बॉस. दिलं मोदीला पेटून आणलं का उठून, आता तुमचं होईल कसं. आता करून फायरिंग वाट लावू तुझी थाटात, आता पाणी भेटणार नाही घरच्या तुझ्या त्या माठात. हो तुला वाटलं सोडल्या वाणी, नाही आम्ही सोडणार, नाही आम्ही सोडणार, आम्ही तुला मारणार, आम्ही तुला मारणार, मारून आम्ही उरणार. हो सोडून मिसाईल करून हमला वाढू भारताची शान, हो सोडून मिसाईल करून हमला वाढू भारताची शान. अरे पाकिस्तान कुठे गेला रे पाकिस्तान कुठे गेला रे पाकिस्तान.